बातमी आहे कर्जमाफी संदर्भात. शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्कीच होणार, माणिकराव कोकाटे यांचे विधान. तरी शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना सरकार देणार मदत. लवकरच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे ज्या ज्या नुकसान झाले होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसानीपोटीची रक्कम जमा करण्यात येणार आहे. हा शेतकऱ्यांना दिलासाच आहे. महायुतीने विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना दिलती कर्जमाफीची गवाही, मात्र आता कर्जमाफी कधी? महायुतीने विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमाफीची गवाही दिल्याने शेतकरी त्या आशेवर बसला आहे. मात्र सरकारमध्येच एकवाक्यता नसल्याने अंमलबजावणीत संशयता आहे. जिल्हा बँकेकडून 650 कोटींचा अर्थसहाय्य प्रस्ताव नाबार्डकडे, महिनाभरात मदत मिळण्याची शक्यता, कृषी मंत्री कोकाटे. पिंगळे बँकेसाठी सरसावले. नाशिक, विकास मागणे गामणे, नाशिक येथून बातमी येत आहे. जिल्हा बँकेकडून 650 कोटींचा अर्थसहाय्य प्रस्ताव नाबार्डकडे देण्यात आलेला आहे. महिनाभरात त्या बँकेला मदत मिळण्याची शक्यता आहे, कृषी मंत्री कोकाटे. हमीभावाच्या लाभासाठी अडथळ्यांशी शर्यत, कोणी मुक्कामी तर कोणी पहाटे गाठले केंद्र. 87,000 जणांची नोंदणी, तर गतवर्षीच्या तुलनेत जिल्ह्यात 13,000 शेतकऱ्यांची नव्याने पडली भर. गडचिरोली हमीभाव योजनेचा लाभ मिळवण्याकरिता शेतकऱ्यांना 15 जानेवारीपर्यंत नोंदणीकरिता मुदत होती व आता विकण्यासाठीही गर्दी झालेली आहे. जलतारा योजनेचा अर्ज भरा आणि 4800 रुपये मिळवा. रोहयो विभाग राबवणार योजना, शेतीला मिळणार भरपूर पाणी. शेतकऱ्यांना सिंचनासाठी भरपूर पाणी मिळावे याकरिता जलतारा योजना सुरू करण्यात आलेली आहे. जलतारा योजनेचा अर्ज भरल्यानंतर शेतकऱ्यांना 4800 रुपयांचा लाभ घेता येईल. रानडुकरांकडून सर्वच पिकांची नासाडी, जेऊर परिसरात चिंता, आर्थिक मदतीची मागणी. नगर तालुक्यात रानडुकरांनी उच्छाद मांडला असून सर्वच पिकांची नासाडी करण्यात येत असल्याने शेतकरी चिंतेत सापडला आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या पिकांची नासाडी होऊन त्यांचे नुकसान झालेले आहे. आता त्या शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे.
पपई, केळी पिकावर रोगराईचा प्रादुर्भाव, फवारणीचा खर्च वाढला, शेतकरी हैराण. खामगाव जिल्ह्यातील चित्र, फवारणीला वेग, शेतकऱ्यांची होते दमछाक. वातावरणात होणाऱ्या बदलामुळे पपई पिकावर मोझॅक डावणी रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे पीक धोक्यात आल्याने शेतकरी हैराण झाले आहे आणि त्यांची पळापळ होत आहे. ई पीक पाहणी केली का? अन्यथा पीक विम्यासाठी येईल अडचण. 16 जानेवारीपासून सहाय्यक स्तरावरून नोंदणी, 66,000 खातेदारांनी केली हिंगोली जिल्ह्यात आतापर्यंत नोंदणी. जर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे त्याच शेतकऱ्यांना आता पीक विम्यासाठी पात्र ठरले जाणार आहेत व त्यांना अडचण येणार नाही. मात्र ज्यांनी केलेली नाही त्यांना पीक विम्यासाठी अडचण येऊ शकते. कापसाची साठवणूक बनली आरोग्यासाठी घातक, शेतकऱ्यांना दरवाढीचीही प्रतीक्षा. कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी दरवाढीच्या प्रतीक्षेत घरातच कापसाची साठवणूक करून ठेवली आहे. परंतु कापूस शेतकऱ्यांच्या आरोग्यासाठी घातक घातक ठरत आहे. अनेकांना त्वचा रोगाची बाधा होत असून अंगाला खाज सुटत असल्याने शेतकरी तसेच त्यांचे कुटुंबीय सांगत आहेत. शेतकऱ्यांच्या तोंडाला पुसली पाने, कर्जमाफीवरून यू टर्न घेतल्याने विरोधकांचा हल्लाबोल. महायुती सरकार आले म्हटल्यावर आता आपली कर्जमाफी होणार, शेतकऱ्यांना असे वाटत होते. मात्र अर्ध खाते सांभाळणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपण असे आश्वासन दिलेच नव्हते असे म्हणत कर्जमाफीपासून हात झटकले. त्यामुळे महायुतीचं चाललंय तरी काय? दोषी असल्यास संचालक मंडळावर कारवाई करावी. ॲडव्होकेट कोकाटे. पीक कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री निर्णय घेतील, भुजबळांच्या सल्ल्याची गरज नाही. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आर्थिक अडचणीत आली असून बँकेला वाचवण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मैदानात उतरले आहेत. पांढऱ्या कांद्याच्या लागवडीतून शेतकऱ्यांना मिळतोय भरघोस नफा. कांद्याचा वापर सर्व घरांमध्ये केला जातो. कांद्याचा वापर सर्व भाज्यांमध्ये केला जातो. तो सॅलडमध्येही खाल्ला जातो. असे बरेच लोक आहेत ज्यांना कांद्याची चव आवडते, पण कांद्याचा तिखटपणा कमी असावा असे वाटते. पांढरे कांदे सामान्य कांद्यासारखे दिसतात, पण त्या रंगाने पांढरे असतात. गतवर्षी काढला रब्बीचा विमा, परतावा अजून मिळेना. शिरसोली परिसरातील चित्र, प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे. गतवर्षी रब्बी हंगामात पीक विमा काढल्यानंतर अवकाळीमुळे पिकांचे नुकसान झाले. मात्र या नुकसानीचा परतावा काही शेतकऱ्यांना मिळाला नाही. शेतकऱ्यांना अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे हे शेतकरी अद्याप परताव्याच्या प्रतीक्षेत आहेत.
ढगाळ वातावरणाने रब्बी हंगाम संकटात, पिकांवर रोगराईचे संकट, खोकला, थंडी, तापाने नागरिक त्रस्त. गेल्या 2 दिवसापासून शहर परिसरासह ग्रामीण भागात थंडी गायब होऊन ढगाळ वातावरण तयार झाले आहे. अचानक वातावरण बदल होत असल्यामुळे त्याचा परिणाम पिकावर होऊन रब्बी हंगामा धोक्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांचे नुकसान देखील होऊ शकत आहे. भाववाढीची प्रतीक्षा करून थकले, शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीस काढले. बाजारात दिवसेंदिवस आवक वाढत जात आहे. कारंजा बाजारात सर्वाधिक आवक. सोयाबीन भाव वाढण्याची कोणतीही चिन्हे अद्याप दिसत नाहीत. अशात भाववाढीची प्रतीक्षा करणारे शेतकरी हताश झाले असून कर्जाची परतफेड, नव्या हंगामाची तयारी आदी कामासाठी पैशांची गरज असल्याने ते साठवलेला माल विकत आहेत. काटेपूर्णातून 10,000 हेक्टरवर सिंचन, शेतकऱ्यांना दिलासा. हरभरा, गहू, टरबूज, केळी, कांदा पिकांची शेतकऱ्यांनी केली लागवड. खरीपातील नुकसान रब्बीत भरून निघण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा. तर गुराढोरांना पिण्यासाठी पाणी आता शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झाले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे नुकसान हे भरून निघणार का? शेतमालाचे नाव तर कांदा, तर बाजार समिती पुणे येथे कांद्याची आवक 6419 क्विंटल आलेली असून कमीत कमी कांद्याला दर हा 1400 रुपयांचा मिळत असून जास्तीत जास्त कांदा या पिकाला दर 2500 रुपयांचा मिळत आहे. तसेच सरासरी दर अजून देखील प्रस्तावित झालेला नाही, मात्र कांद्याला 2500 रुपयांचा भाव आहे. सोयाबीन बाजार समिती नागपूर सोयाबीनची आवक 925 क्विंटल आलेली असून कमीत कमी दर शेतकरी मित्रांनो 3600 रुपये हा दर खूपच कमी आहे. तर जास्तीत जास्त दर 4116 रुपये असा सोयाबीनला मिळत आहे. परिणामी प्रति क्विंटल सोयाबीनचा दर हा 3900 ते 4100 रुपये प्रति क्विंटल असावा. शेतकरी ते ग्राहक थेट शेतीमाल विक्रीला प्रतिसाद. संभाजीनगरमध्ये राबविलेल्या कार्यक्रमाला गर्दी. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापक यंत्रणा आत्मा आणि ॲग्रो यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कृषी व धान्य महोत्सवातील दालनावरून शेतमालाचे शेतकरी ते ग्राहक अशी थेट शेतमाल विक्री होत आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या दर्जेदार शेतीमाल खरेदीसाठी सुरुवात होत आहे. पालघरच्या शेतात चालवला बोगस नोटांचा कारखाना. बोगस नोटा मुंबईच्या चलनात आणताना चौघांची टोळी गजाआड. बोगस नोटा छापून झाल्या की खल्लीस अन्सारी आणि नीरज वेखंडे हे दोघेही इतर आरोपीच्या मदतीने मुंबईत त्यांची विक्री करत होते.